तर मित्रांनो, आम्ही कुठं आलोय?
मोठं वेळात मस्त एक घोड्यांपाशी.
मस्तपैकी फिरायला.
बघ ते घोडं आहे इथं आता.
आहे का घोडं?
मस्त घोडं चरतात पण.
म्हणजे खेडेगावात आलं का वाटते का ना आता?
<laughs>
हा.
तर मस्त घोड इकडं बकरी इथं बघा उतरल्यात बघा धनगराचं जीवन.
हम्म, हो का? धनगराचं जीवन.
घोड्यांना गवत नाही आज तोंडाला गवत.
हे काय तोंडाला येतंय, खातंय बरं का ते, खातंय ना? हा, खातंय खातंय.
तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतके आहे ना, गाड्या लावायला बी जागा नाही, एवढी गर्दी झाली आणि गाड्याची ट्रॉफिक बघा आता बॅक कॅमेराने
हा, आता हे धनगर, हे धनगर दादांचं, म्हणजे आपलं धनगर दादा कुठं ब- अं, हे खात्यात मग राहत्यात का ते ते बघा, तुम्हाला दाखवतो समोरच्या कॅमेरा.
असं. आणि पाणी कसं लांबून आणायला लागतंय बघा,
जाऊ का? ही मावशी इथं पाणी घेऊन चाललेली आहे.
असं पाणी आणायला लागतं लांबून पाण्यासाठी.
पाणी घेऊन चालत एका एक हांडा घेऊन. आणि या इकडे समोर ते त्यां- त्यांचं पाल हे केलेलं आहे, हे घर थोडक्यात आहे का?
पावसा पाण्याचं असं राहायला लागतं.
असं राहायला लागतं बघा. आणि या सा बापदेव घाट, बापदेव घाटातील उंचावरती डोंगर, इकडे समोर खाल्लाकडच्या साईडला काने कानिफनाथाचं मंदिर बघा.
फिरायला किती
या इथं कानिफनाथाचं मंदिर बघा.
आणि त्या बकरी कशी चढतात बघा तिकडं तिकडं तिकडं
ते शिस्तीमध्ये मित्रांनो, बघा शिस्तीमध्ये बकरी चालतात बघा. बघा दिसले का?
कळप बकऱ्या
बघा, म्हणजे मुंगी घाट, मुंगी घाटात कसं बकरी आपण चालतो त्या टाईप इकडं शिस्तीमध्ये. बघ तुला कसं वाटतं इकडं बघ, बकरी बघाय कशी वाटतं आहे का नाही?
बघितली छान.
तर असं मस्तपैकी असे फिरायला येतात आहे का?
थंडी वाजायला
हे निसर्गरम्य असं वातावरण आहे का? असं भारी वाटतंय. आणि बघा इकडं बघा, इकडं सगळं यात्राच भरल्या पूर्णपणे,
माणसाची जत्रा
माणसांची जत्रा असं आहे.
थंडी वाजायला लागली,
हा का?
पाणी
आकडे व्हायचे. हो,
छोटासा आहे का नाही?
व्हिडिओ काढायचं काम चाललंय. कसं वाटतंय मित्रांनो? म्हणजे खरंच हे जीवन एकदम सुखी. प्रत्येकाला प्रत्येकाचं जीवन वेगवेगळं वाटतं अशा पद्धतीत. तर सर्वांना हा कसा वाटतो आपला खेडेगावातला व्हिडिओ की सांगा, हे का नाही तर?
चला ओके बाय सगळ्यांना.